जर तुम्हाला निसर्गाची आवड असेल आणि या सुट्ट्यांमध्ये तुम्हीही जंगल सफारीचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण जंगलात फिरण्याचा आनंद जरी वेगळा असला तरी तेथे तुम्हाला सगळ्याच सोयी सुविधा उपलब्ध होतीलच असं नाही. jungle safari ही साधी सफारी नसून एक साहसी सफारी असते. त्यातच जर तुम्ही देशातील Jim Corbett national park, Kaziranga national park, Sundarban forest, Kanha national park आणि रणथंबोर national park येथे जाण्याचा बेत आखत असाल तर तुमच्याजवळ काही वस्तू या असायलाच हव्यात, ज्याने तुम्ही बिनधास्तपणे तुमच्या जंगल सफारीचा आनंद घेऊ शकाल. तुम्ही जंगल सफारीवर जाताना कोणत्या गोष्टी सोबत बाळगायला हव्यात ते आता पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे औषधं. तुम्ही कोणत्याही सहलीला जात असाल तर काही सामान्य औषधं नेहमीच तुमच्यासोबत ठेवायला हवीत आणि जर जंगल सफारीचा विषय असेल तर ही गोष्ट अगदीच मस्ट आहे. त्यातही कोणत्या आजारावर कोणतं औषध घ्यावं हे सुद्धा तुम्ही एका डायरीत लिहून ठेवायला हवं. जंगलातील वातावरण नेहमी थंड असतं, त्यामुळे सर्दी किंवा फ्लूच्या गोळ्या, ॲलर्जी औषधं, painkiller, antiseptic cream, motion sickness गोळ्या, अतिसार विरोधी औषधं सोबत ठेवा. यासह फर्स्ट एड बॉक्सही सोबत ठेवायला विसरू नका. दुसरी गोष्ट म्हणजे बॅग्स. जंगल सहलीसाठी जाताना नेहमीच्या बॅग्स घेऊन जाऊ नये. अशा प्रवासासाठी बाजारात विशेष बॅग मिळतात, ज्यांना डे पॅक असं म्हटलं जातं. तसेच तुम्ही बॅकपॅकही नेऊ शकता, ज्या तुम्ही डोंगराळ भाग चढतानाही सहज पाठीवर कॅरी करू शकता. जर तुम्ही ट्रेन, विमान किंवा कारने प्रवास करणार असाल तर व्हील सुटकेस अधिकच उत्तम. तिसरी वस्तू म्हणजे फोटोग्राफी उपकरणं. निसर्गात रिलॅक्स निवांत वेळ घालवण्यासोबतच तुम्ही तुमचे फोटोग्राफी कौशल्यही ट्राय करू शकता. ट्रायपॉड किंवा जड कॅमेरे ठेवू शकणाऱ्या बीन बॅग सोबत ठेवा. प्रवासासाठी तुम्ही मोबाईल कॅमेराही वापरू शकता. चौथी वस्तू म्हणजे पोर्टेबल चार्जर. jungle safari करताना तुमच्यासोबत पोर्टेबल चार्जर असायलाच हवा, जेणेकरून तुमचा मोबाईलच नाही तर तुमच्या जवळील इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूही नेहमी चार्ज राहतील. अनेकदा जंगलात वीज आणि चार्जिंगची सुविधा उपलब्ध नसते, अशा वेळी पोर्टेबल चार्जर उपयोगी पडेल. पाचवी वस्तू स्किन केअर. जंगल सफारीचा आनंद घेत असताना आपल्या त्वचेचं हीट आणि डासांपासून संरक्षण करायला हवं. यासाठी बॅगेत sunscreen, mask, cap, hand sanitiser आणि डासांपासून संरक्षण देणाऱ्या कॉईल घेऊन जायला विसरू नका. तर मग तुम्ही सुद्धा जंगल सफारीचा प्लॅन केला असेल तर या सर्व गोष्टी सोबत अवश्य बाळगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.